जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत टी पी डी एस पोषणतत्व गुणसंवर्धित तांदूळ फोर्टिफाईड राईस वितरित करण्यास शासन निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय दिनांक सतरा दहा दोन हजार बावीसनुसार वाटपास मान्यता देण्यात आली आहे. तरी सदर शासन निर्णयानुसार सी एम आर तांदळात शंभर दाण्यामागे एक दाणा फोर्टिफाईड राईसचा आहे. त्यात फोलिक ॲसिड, बी बारा, आयर्न या पोषण मूल्यांचा समावेश आहे. त्यामुळे सदर तांदूळाचे दाणे हे वेगवेगळे दिसतात. सदर तांदूळ हा मूल्यवर्धित पोषण तत्वाचा असून प्लास्टिक तांदूळ नाही. तरी मूल्यवर्धित तांदळाचा तांदूळ रेशन दुकानातून वाटप होत आहे. सदरचा तांदूळ खाण्यायोग्य असून नागरिकांनी अफवा पसरवू नये.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.